नमस्कार मित्रांनो, nifty व banknifty chart analysis व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज बँक nifty ची एक्सपायरी एकदम जबरदस्त या ठिकाणी झालेली आहे. आपण आता उद्या बघूया की उद्या आपण या ठिकाणी कशा पद्धतीने प्लॅन करायचं. या ठिकाणी वीकली टाईम फ्रेमवरती मित्रांनो इथे आपण बँक nifty चा चार्ट लावलेला आहे. इथे जो आहे वीकली टाईम फ्रेमवरनं एक महत्त्वाचा जो आहे इथे सपोर्ट झोन इथे आपल्याला दिसत आहे, तर हा आपण इथे लक्षात ठेवूया. हा झोनचा जेव्हा मित्रांनो डाऊन साईडला ब्रेक होईल तेव्हा या ठिकाणी जे आहे बँक nifty मध्ये एक विकनेस इथे आपल्याला पाहायला इथे भेटू शकतो. आणि अपसाईडचा जर इथे विचार केला वीकली टाईम फ्रेमवरनं तर या ठिकाणी मित्रांनो जो तीन वेळेस मार्केटने बघताय तुम्ही सेम लेवलला इथे रेजिस्टन्स या ठिकाणी घेतलेला आहे. तर ह्या लेवलच्या वरती जेव्हा मार्केट निघेल म्हणजेच सेहेचाळीस हजार जवळपास मित्रांनो दीडशे ते दोनशेची रेंज आहे, ह्या रेंजच्या वरतीच इथे आपल्याला काय करायचं आहे, अपसाईड या ठिकाणी कॉलचा इथे प्लॅन आपल्याला करायचा आहे. आता एका दिवसाच्या टाईम फ्रेमवर जर आपण बघितलं तर मार्केट काय करत आहे, ते एक अपसाईड मुवमेंट द्यायचा इथे प्रयत्न करत आहे. मित्रांनो मार्केट एकदम साईडवेज रेंजमध्ये आहे. ह्या रेंजमध्ये आपल्याला ट्रेड थोडंसं सांभाळून करायचा. इथे जो आहे प्रॉपर व्ह्यू आपल्याला इथे समजून येत नाही आहे, ठीक आहे, कारण मार्केट एका एकदम साईडवेज रेंजमध्ये आहे. जोपर्यंत हे जे बघताय तुम्ही हे जे हाय लावलेले आहेत ना मार्केटने, हे हाय इथे काय झाले इथे ब्रेक झालं पाहिजे आणि क्लोजिंग ह्याच्यावरती जेव्हा वन डे टाईम फ्रेमवरती भेटेल तेव्हा या ठिकाणी आपण म्हणू शकतो की मार्केट इथे अगेन एक बुलिश ट्रेंडमध्ये आलेला आहे आणि या की या ठिकाणी जे अठ्ठेचाळीस हजारचे लेवल जे आहे इथपर्यंत हे जायला या ठिकाणी परत या ठिकाणी तयार झालेलं आहे. सध्या तरी इथे आपल्याला दिसतंय की मार्केट हे अजूनही मित्रांनो ट्रॅपिंग झोनमध्येच या ठिकाणी मार्केट आहे. उद्या या ठिकाणी शक्यता आहे की एकदम जबरदस्त बुलिश कॅन्डल तयार झाल्यामुळे उद्या या ठिकाणी होऊ शकते की मार्केट हे गॅपअप ओपन होऊ शकतो आणि या ठिकाणी जे हे स्टॉपलॉस लागलेले आहेत, जे सेलरचे या ठिकाणी स्टॉपलॉस आहेत, हे स्टॉपलॉस उद्या या ठिकाणी मार्केट उडवू शकतं. जर या ठिकाणी मार्केट गॅपअप ओपन होऊन जर वरती सस्टेन झालं मित्रांनो, जे की जवळपास सेहेचाळीस हजार या ठिकाणी दोनशेच्या वरती जेव्हा सस्टेन होईल तेव्हा इथे बुलिश मुवमेंट आपल्याला पाहायला भेटेल. जर या ठिकाणी मार्केट गॅपअप होऊन जर डाऊन साईडला आलं या ठिकाणी तर इथे जे आहे जो आता रेजिस्टन्स आज मार्केटमध्ये इथे भेटलेला आहे तो रेजिस्टन्स उद्या इथे सपोर्टचं इथे काम करताना आपल्याला पाहायला या ठिकाणी भेटणार आहे. जर अगेन ह्याच रेंजमध्ये मार्केट ओपन झालं, वन डेच्या टाईम फ्रेमवरून सांगत आहे मी, तर याच रेंजमध्ये जर मार्केट ओपन झालं तर आपल्याला थोडंसं वेट करायचं आहे, लगेच कॉल किंवा पुट काही घ्यायचं नाही. मार्केटला एक रेंज तयार करून जिकडे ब्रेक देईल तिकडे या ठिकाणी आपण ट्रेडचा प्लॅन करायचा आहे. आता आपण जाऊया पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरून आणि इथे बघूया की आपण कशा पद्धतीने ट्रेडचा प्लॅन करू शकतो. आजचं जर तुम्ही मार्केट बघितलं मित्रांनो तर एकदम जबरदस्त मार्केट होतं या आजचं. पण या ठिकाणी जे आहे आता टाईम फ्रेम आपण पंधरा मिनिटावरती केल्यामुळे इथे आपल्याला एक छान मुवमेंट दिसते इथे वरती गेलेलं मार्केट. जर आपण ही टाईम फ्रेम कमी केली, पाच मिनिटावरती केली तर इथे आपल्याला मार्केट बघा कशा पद्धतीने दिसते की अपसाईड डाऊनसाईड, म्हणजे या ठिकाणी वरती तरी जात होतं, ठीक आहे, पण या ठिकाणी कॉलचे प्रीमियम तेवढे फास्ट इथे वाढत नव्हते, ठीक आहे. जेव्हा इथे एक मुवमेंट भेटली या ठिकाणी थोडंसं प्रीमियम वाढले, त्याच्यानंतर जसं या ठिकाणी हा हाय ब्रेक केला कॉलचे प्रीमियम मित्रांनो खूप फास्ट इथे आज वाढले होते आणि एकदम जबरदस्त जे आहे मार्केटमध्ये आज या ठिकाणी ट्रेड बऱ्याच लोकांनी केलेला पण असेल.
आपण काय करायचं आहे या ठिकाणी जे आहे आपण थोडंसं मी दाखवतो की कोणती लेवल होती की त्या लेवलवरनं या ठिकाणी कॉलमध्ये एक छानपैकी मुवमेंट इथे आलेली आहे. ठीक आहे, ती जी लेवल आहे ना आपण काय केलं होतं पंचेचाळीस मिनिटावरती आपण या ठिकाणी काल एक ट्रेड लाईन ड्रॉ केली होती. त्या ट्रेड लाईनचा जसं इथे ब्रेकडाऊन ब्रेकआउट झाला ना मित्रांनो, एक सॉरी या ठिकाणी जी ही ट्रेड लाईन होती ह्याचा ब्रेकआउट जसा झाला एक अपसाईड मुवमेंट पाहायला इथे भेटलेली आहे. इथे जे आहे आपण थोडासा चार्ट खाली घेऊया. या ठिकाणी जे आहे पंचेचाळीस मिनिटावरून आपण ही एक ट्रेड लाईन काल ड्रॉ केली होती. ठीक आहे, एकदम एक्झॅक्ट मित्रांनो त्याच ठिकाणी मार्केटने काय केलेलं आहे, क्लोजिंग दिलेली आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवा की मार्केट काय करत आहे. या ठिकाणी मार्केटने या ठिकाणी जे ट्रेड लाईन येत होती, ठीक आहे, इथे जे रेजिस्टन्स होतं ही ट्रेड लाईन इथे ब्रेक केलं, मार्केटवरती क्लोज झालेलं आहे, म्हणजे या ट्रेड लाईनच्या जवळपास क्लोज झालेलं आहे. ठीक आहे, आपल्याला ही ट्रेड लाईन भेटलेली आहे. आपण अगेन पंधरा मिनिटावरती जायचं आहे आणि इथे बघताय मित्रांनो ह्या ट्रेड लाईनच्या खालीच इथे क्लोजिंग झालेली आहे. ठीक आहे, इथे लगेच घाई करायची नाही, ट्रेड घ्यायचा, वरती चालले कॉल घेऊया, चला वेट करायचा मित्रांनो, थोडंसं थांबावं लागेल आपल्याला. या ठिकाणी हा जो झोन आहे आता, ठीक आहे, जो की आपण ही लेवल ड्रॉ केलेली आहे सेहेचाळीस हजार जवळपास दोनशेची लेवल, तर ही एक लेवल दोनशे ते अडीचशेपर्यंतची लेवल आहे, एक महत्त्वाचा स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे. ठीक आहे, म्हणजे हा जो झोन आहे ना पूर्णच्या पूर्ण हा जो झोन आहे मित्रांनो, जो की जवळपास या ठिकाणी पंचेचाळीस हजार आठशेची ही जी रेंज आहे, आठशे ते जवळपास सेहेचाळीस हजार दोनशे ही जी रेंज आहे ना पूर्णच्या पूर्ण एक ट्रॅपिंग झोन आहे. या ठिकाणी मार्केट फ्लॅट ओपन होऊन जर अपसाईडला ब्रेक दिला तर एक छान मुवमेंट आपल्याला पाहायला भेटू शकते. जर डाऊन साईडला या ठिकाणी ब्रेक दिला तर अगेन हे मार्केट हे सपोर्टपर्यंत इथे येताना आपण बघू शकतो. ठीक आहे, मार्केट जे आहे का रेंजमध्ये आहे, या रेंजचा जेव्हा अपसाईडला ब्रेक करेल तेव्हा छान मुवमेंट इथे पाहायला भेटेल. आपल्याला सेफ साईड विचार करायचा आहे सेहेचाळीस हजार दोनशे या ठिकाणी पन्नासच्या वरती म्हणजे तीनशेच्या वरती एक सेफ साईड मुवमेंट इथे आपल्याला पाहायला भेटू शकते. जर फ्लोमध्ये गेलं, लक्षात ठेवा मित्रांनो, जर मार्केट फ्लोमध्ये वरती गेलं तीनशे चारशे किती पण जाऊ द्या, तिथनं ते रिव्हर्स या ठिकाणी फास्ट होणार. जर मार्केट या ठिकाणी फ्लॅट ओपन होऊन कमीत कमी अर्धा एक तास साईडवेज राहून जर अपसाईडला ब्रेक दिला तर ही मुवमेंट इथे वरती टिकू शकते. जर या ठिकाणी मार्केटने अगेन ट्रेड लाईनचा ब्रेक दिला डाऊन साईडला तर अगेन डाऊन साईडला इथे येऊ शकतं, कारण ही जी ट्रेड लाईन आहे ना खूप महत्त्वाची आहे. ह्या ट्रेड लाईनचंच आपल्याला उद्या सांगेल की मार्केटमध्ये इथे आपल्याला अपसाईड जायचं आहे की डाऊन साईड जायचं आहे, हे आपल्याला उद्याच्याला बघावं लागेल. तर या ठिकाणी बँक निफ्टीचा चार्ट इथे आपल्याला सेफ साईड जर इथे आपण विचार केला तर या ठिकाणी हा जो झोन आहे जो की आपण इथे ड्रॉ केला आहे सेहेचाळीस हजार जवळपास दोनशे साठच्या वरतीच इथे आपल्याला कॉलसाठी प्लॅन करायचा आहे, जे की जवळपास सेहेचाळीस हजार आठशेपर्यंत बँक nifty वरती जाऊ शकते. पण कधी जाणार, ती फ्लॅट ओपन होऊन जर ब्रेक दिला तर, फ्लोमध्ये ओपन झालं मार्केट तर इथे जे आहे मुवमेंट आपल्याला व्यवस्थित पाहायला भेटणार नाही किंवा ती मुवमेंट आपल्याला कॅप्चर पण इथे करता येणार नाही. जर याच ठिकाणी फ्लॅट मार्केट ओपन होऊन जर या ठिकाणी मित्रांनो हा जो लो दिसतोय तुम्हाला, ठीक आहे, जे की पंचेचाळीस हजार चारशे पन्नासची लेवल आहे, ह्या लेवलचा जर इथे ब्रेक दिला तर इथे काय होणार, प्रिव्हियस डेचं जे क्लोजिंग आहे त्याचाही इथे ब्रेक होणार आणि या ठिकाणी हा जो एक छोटा सपोर्ट घेतलेला आहे इथे बऱ्याच लोकांचे स्टॉप लॉस देखील इथे लागलेले असतील. हे स्टॉप लॉस जेव्हा इथे उडतील तेव्हा मार्केट हे अगेन जे आहे मित्रांनो अगेन सपोर्टपर्यंत इथे येताना आपण बघू शकतो. तर ही एक लेवल देखील आपण लक्षात ठेवायला पाहिजे की या ठिकाणी जे आहे इथे बायरचे या ठिकाणी जे आहे स्टॉप लॉस या ठिकाणी आहेत. हे स्टॉप लॉस जेव्हा उडतील तेव्हा एक डाऊन साईडला मुवमेंट आपल्याला इथे पाहायला भेटू शकते. सध्या तरी ह्या झोनमध्ये आपल्याला नो ट्रेडिंग करायचे आहे, इथे ट्रेड करायचं नाही. मार्केट गॅप अप ओपन झालं किंवा गॅप डाऊन ओपन झालं तर त्या ठिकाणी जे आहे आपण आपल्या प्राइस ॲक्शनवरती इथे ट्रेड या ठिकाणी करायचं आहे. आता आपण बँक nifty चं बघूया की nifty ची उद्या एक्सपायरी आहे आणि nifty ने जवळपास एकवीस हजार आठशेच्या लेवलचा इथे ब्रेक दिलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, एकवीस हजार आठशे पन्नास हा एक काय आहे एक महत्त्वाचा स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे. ठीक आहे, आज सत्तरचा या ठिकाणी हाय लावलेला आहे. ही जी लेवल आहेत ना आपण ऑलरेडी इथे ड्रॉ केलेले आहेत मित्रांनो या ठिकाणी. ठीक आहे, ह्या लेवल आपण चेंज केलेला नाही, तुम्हीही तुमचा जो चार्ट आहे त्याच्यावरती लेवल ड्रॉ करू शकता. ठीक आहे, हे डाऊन साईडची ट्रेड लाईन येत होती, मार्केटने या ठिकाणी गॅप डाऊन ओपन झालं मार्केट आणि जसं ट्रेड लाईन इथे ब्रेक दिला बघता तुम्ही एकदम प्रॉपर या ठिकाणी रिटेस्ट केलं मार्केटने अपसाईड मुवमेंट दिलेली आहे आणि अगेन त्याच ठिकाणी येऊन मार्केट हे क्लोज झालेलं आहे मित्रांनो, जे की महत्त्वाचा रेजिस्टन्स आहे. ठीक आहे, एकवीस हजार आठशे पन्नासच्या वरती जेव्हा सस्टेन होईल म्हणजे ही जी ट्रेड लाईन दिसते आपल्याला एक्झॅक्ट बरोबर तिथेच येऊन मार्केट थांबलेलं आहे. कधीही तुम्ही हे अशा पद्धतीच्या ट्रेड लाईन वगैरे ड्रॉ करा मित्रांनो, मार्केटमध्ये सेफ साईड या ठिकाणी आपल्याला ट्रेड घेण्यासाठी खूप छान फायदा होतो. जर फ्लॅट या ठिकाणी nifty ओपन झाली जी की जवळपास एकवीस हजार आठशे आणि आठशे पन्नासच्या रेंजमध्ये जर इथे ओपन झाली तर इथे आठशे पन्नासचा जसा ब्रेक होईल, साठ सत्तरला जसे या ठिकाणी nifty निघेल इंडेक्स, तेव्हा मित्रांनो या ठिकाणी जे आहे की बावीस हजारचं हे जे एक सायकोलॉजिकल रेजिस्टन्स आहे इथपर्यंत जे की nifty जाताना आपण इथे बघू शकतो. जर ह्या लेवलचा ब्रेक दिला तर या ठिकाणी बावीस हजार एकशे जवळपास सव्वीसची लेवल आहे तिथपर्यंत जाताना आपण nifty ला इथे बघू शकतो. तर nifty मध्ये हे जे रेजिस्टन्स दिसत आहे तुम्हाला हे काय होणार आहे, हे आपल्याला हे टार्गेट आहेत मित्रांनो. ठीक आहे, हे टार्गेट देखील आपण लक्षात ठेवलं पाहिजे की इथनं रिव्हर्सल मार्केटमध्ये येऊ शकतो. ठीक आहे, ह्या लेवलचा जर इथे ब्रेक दिला आपण आता हे जे ड्रॉ केलेले लेवल आहेत बघू शकता एक बावीस हजारचा सायकोलॉजिकल रेजिस्टन्स आहे, त्याच्यानंतर बावीस हजार एकशे सव्वीस ही एक लेवल आहे. ह्याच्या जर वरती मार्केट गेलं तर मार्केट हे अगेन एक बुलिश मुवमेंट इथे आपल्याला पाहायला इथे भेटू शकते. जर मार्केट ह्याच रेंजमध्ये ओपन झालं मित्रांनो आणि जो आपल्याला इथे रेजिस्टन्स दिसत आहे, ठीक आहे, रेजिस्टन्स रेंज ही जी आपल्याला दिसत आहे याच ठिकाणी ओपन होऊन जर इथे मार्केटने रेजिस्टन्स घेतला आणि या ठिकाणी जर मार्केट हे डाऊन साईडला यायला लागलं तर इथे आपण एक छोटासा स्टॉप लॉस घेऊन डाऊन साईडचा इथे ट्रेड करू शकतो. पण ओव्हरऑल जर बघितलं इथे मार्केट काय करत आहे बुलिश या ठिकाणी मुवमेंटमध्ये जाताना प्रयत्न करत आहे. इथे आपल्याला बायसाठी ट्रेड इथे करायचा. हा मार्केट जर गॅप डाऊन ओपन झालं ट्रेड लाईनवरती ह्या तर इथे आपण एखादा बुलिश प्राइस ॲक्शनवरती इथे कॉलसाठी प्लॅन करू शकतो.
तर हे आपलं आहे nifty चा सेटअप मित्रांनो. तर बघूया की nifty मध्ये देखील एक छानपैकी मुवमेंट इथे आपल्याला ह्या ट्रेड लाईनच्या वरतीच भेटणार आहे. आणि जर मार्केट हे गॅप डाऊन ओपन झालं सपोर्ट ट्रेड लाईनच्या जवळपास आणि इथे जर सपोर्ट घेतला तर अपसाईड मुवमेंट अगेन इथे आपल्याला पाहायला भेटू शकते. जर ट्रेड लाईनच्या खाली मार्केट ओपन झालं तर हा झोन आपल्याला नो ट्रेडिंग झोन आहे. ठीक आहे, हे देखील लक्षात आपण ठेवायचं. एकवीस हजार सहाशे ते जवळपास या ठिकाणी सहाशे पन्नासची रेंज हा नो ट्रेडिंग झोन आहे. ह्या ठिकाणी ह्या झोनचा जर डाऊन साईडला ब्रेक दिला तर या ठिकाणी एकवीस हजार चारशे पन्नास हे टार्गेट आपल्याला डाऊन साईडला इथे पाहायला या ठिकाणी भेटणार आहे. बघूया की मार्केट उद्या या ठिकाणी जे आहे शक्यतो गॅप अप ओपन होऊ शकतं आणि त्याच्यानंतर या ठिकाणी मार्केट थोड्या वेळाने सेटल होऊन या ठिकाणी एक डायरेक्शन मूव्ह इथे पकडू शकतं. तर बघूया कशा पद्धतीने मार्केट ओपन होतं, त्यानुसार इथे आपण कॉल किंवा इथे पुटचा प्लॅन करूया. त्याच्या अगोदर इथे आपल्याला मित्रांनो घाई गडबडीमध्ये काहीही या ठिकाणी प्लॅन करायचं नाही. तर इथे आता मी दाखवतो की आपण आज जे आहे bankniftyमध्ये कुठे या ठिकाणी मी ट्रेड केला. या ठिकाणी दोनच स्कॅल्पिंग केले मित्रांनो, आज काही जास्त ट्रेड केले नाही एक्सपायरीमुळे, पण दोन स्कॅल्पिंगमध्ये जे आहे जवळपास या ठिकाणी शंभर टक्के प्रॉफिट इथे आज बुक केलेला आहे मी. इथे जे आहे अगेन आपण आपली जी टाईम फ्रेम आहे दोन मिनिटाची तिथे जायचं आहे. ठीक आहे, तिथे जायचं आहे. तुम्ही जे वापरता त्याच्यानुसार तुम्ही करू शकता मित्रांनो. ठीक आहे, या ठिकाणी जे मी वापरतो, ठीक आहे, जे मी वापरतो ते इंडिकेटर मी इथे लावलेले आहेत आणि तुम्ही देखील तुमच्या पद्धतीनुसार इथे ट्रेडचा चांगल्या पद्धतीने प्लॅन या ठिकाणी करू शकता. ठीक आहे, जसं मार्केट मित्रांनो या ठिकाणी बघताय तुम्ही, जसं मार्केटमध्ये ही जी लेवल आहे, ठीक आहे, हे बघा तुम्ही दाखवतो या ठिकाणी जे मार्केट आहे मित्रांनो, जसं मार्केटमध्ये इथे बघताय तुम्ही हे जे चौदा फेब्रुवारीचं मार्केट आहे इथे, ठीक आहे, मार्केट हे आज गॅप डाऊन ओपन झालं होतं आणि या ठिकाणी मी जो ट्रेड केला तो मी तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, इथनं मार्केट हे वरती आलेलं आहे, गॅप डाऊन ओपन झालं होतं, या ठिकाणी मी ट्रेड केला नाही. ठीक आहे, इथे मला काही असं म्हणजे तेवढं कन्फर्मेशन वाटत नव्हतं मित्रांनो की कारण कालच माझा व्ह्यू होता की मार्केट हे डाऊन ट्रेंडमध्ये आहे. या ठिकाणी मला कन्फर्मेशन तोपर्यंत भेटलं नाही जोपर्यंत हे जे प्रिव्हियस डेचं क्लोजिंग आहे त्याच्यावरती जेव्हा मार्केट इथे सस्टेन केलं तेव्हा इथे मला थोडासा कॉन्फिडन्स आला की इथे आपण थोडंसं कॉलमध्ये जाऊ शकतो. इथे पुटमध्ये घ्यायचा विचार केला पण या ठिकाणी तेवढं म्हणजे सेटअप इथे भेटला नाही आपल्याला, त्यामुळे सोडून दिला विषय. जसं या ठिकाणी प्रिव्हियस डेचा जो हा क्लोजिंग होता, क्लोजिंगच्या वरती जसं मार्केट सस्टेन व्हायला लागलं इथे म्हटलं एक आपण इथे ट्रेडचा प्लॅन करू शकतो. तोपर्यंत इथे वाट बघितली मित्रांनो की या ठिकाणी जे आहे इथे एक ट्रेड घेतला होता, जी की ट्रेड लाईन येत होती, या ठिकाणी छोटासा ट्रेड घेतला, इथे एक तीनशे रुपयाचं काहीतरी प्रॉफिट केलं, त्याच्यानंतर एक्झिट मारलं. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रॉफिट कारण सेटअप माझा नव्हता, असं जबरदस्ती ट्रेड केल्यासारखं होतं ते, छोटंसं प्रॉफिट घेतलं लगेच निघलं. ठीक आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी मार्केट साईडवेज होऊन मित्रांनो इथेही वरती गेले. ठीक आहे, इथे वरती गेलो, या ठिकाणी ग्रीन कॅन्डलमध्ये कॉलमध्ये प्लॅन केला, इथे मार्केट काय झालं, रेड कॅन्डल खाली आली, स्टॉप लॉस या ठिकाणी उडला. ठीक आहे, सोडून दिला विषय. त्याच्यानंतर मार्केट इथनं साईडवेज होऊन वरती गेलं. जसं या ठिकाणी ग्रीन कॅन्डल क्लोज केली, ही जी क्लोजिंगच्या इथे मी स्कॅल्पिंगमध्ये एंट्री केली या ठिकाणी, जे की पंचेचाळीस हजार सातशेचा जो कॉल होता तो कॉलमध्ये इथे एंट्री केली आणि या ठिकाणी हे दोन कॅन्डल पकडल्या, फक्त या दोन कॅन्डल. आणि त्याच्यानंतर मार्केट जेव्हा या ठिकाणी रिटेस्ट करायला खाली आलं तेव्हा मित्रांनो ही जी रेड कॅन्डल आहे, ठीक आहे, रेड कॅन्डल तयार झाल्यानंतर जसा ह्या ट्रेड लाईनचा इथे ब्रेक दिला, ही जी ट्रेड लाईन होती ना या ट्रेड लाईनचा जसा इथे ब्रेक दिला ना तसं या रेड कॅन्डलमध्ये मी ते कॉलमध्ये प्लॅन केला. आणि या ठिकाणी तर माहितीच होतं की एक रेजिस्टन्स आहे पाठीमागचा, फक्त ही कॅन्डलवरती गेल्यानंतर खाली येताना इथे जे आहे मार्केटमधनं इथे एक्झिट झालेलं आहे. फक्त या ठिकाणी हा ट्रेड सोडून द्या, एक आणि दोनच ट्रेड इथे या ठिकाणी चांगल्या पद्धतीने केलेले आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हीही जोपर्यंत तुमचा सेटअप तयार होत नाही तोपर्यंत मार्केटमध्ये जे आहे जबरदस्ती ट्रेडला इथे एंट्री मारायची नाही, वेळ लागू द्या, ठीक आहे. मार्केट नऊ वाजल्यापासून तीन वाजेपर्यंत असतं आपल्यासाठी, ठीक आहे. त्यावेळी जेव्हा ट्रेड भेटेल तेव्हा ट्रेड इथे आपल्याला करायचा आहे. तर आता उद्या बघूया की मार्केट कशा पद्धतीने ओपन होतं, त्यानुसार इथे आपण ट्रेड करायचं, इथे आपल्याला प्लॅन करायचा आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि या ठिकाणी जे आहे आपले जर सबस्क्रायबर जास्त झाले तर या ठिकाणी आपण लाईव्ह देखील करायचा प्रयत्न करूया. आणि त्याच कारण या ठिकाणी माझा एकच उद्देश आहे की तुम्ही सर्वांनी शिकावं आणि मार्केटमध्ये छोटे छोटे प्रॉफिट घेत जावे. कोणी लोक आपल्याला नाव ठेवलं तरी चालते, चिंदीचोर म्हटलं तरी चालेल, प्रॉफिट छोटे छोटे घेत जायचे मित्रांनो. इथे वाट नाही बघत बसायची, जास्त वाट बघितली की ते काय होतं सर्वांना माहिती आहे, इथे लॉस होत असतो. तर आपण बघूया की जर आपल्याला फ्युचरमध्ये लाईव्ह सेशन करता आले तर आपण करूया आणि एक चांगल्या पद्धतीने आपण मार्केटमध्ये या ठिकाणी ट्रेड करायचा इथे प्रयत्न करूया. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.